नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी जराही तेलकट न होणारी कांदा भजी बनवली आहे आणि ही भजी मी कशी बनवली हे व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो बघा, आता मी इथे भजी बनवण्यासाठी एका बाउलमध्ये 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि ते बाउलमध्ये घालून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला जरा पातळ चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मोठी वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो, बेसन पीठ आपल्याला सम्राट किंवा हिरा बेसन पीठच घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. तर हा पोह्याचा चमचा मी भरून मी इथे ओवा घेतला आहे. ओवा हातावर असा चोळूनच आपल्याला घालून घ्यायचा आहे, म्हणजे ओव्याचा फ्लेवर भजीमध्ये छान उतरतो. त्यानंतर पाव चमचा इथे मी खाण्याचा सोडा घालून घेतलेला आहे आणि पाव चमचा आपल्याला इथे हिंग घालून घ्यायचा आहे. हिंगाने खूप छान टेस्ट येते. तर इथे पाव चमचा हिंग घालून झाला आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आपल्याला. तर आता इथे कोथिंबीरसुद्धा घालून झाली. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तिखट घालायचं आहे. तर इथे 1 चमचा लाल तिखट मी घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर अर्धासा चमचा हळद घालून घेतली आहे आणि चवीनुसार इथे मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर तिखट आपण आपल्या आवडीनुसारच घाला. त्यानंतर मैत्रिणींनो, हे हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करण्याचं कारण म्हणजे कांद्यामध्ये जो ओलसरपणा असतो ना, तर त्यासाठी आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्याचं प्रमाण आपल्याला कळतंय, पाणी किती घालायला हवं याच्यामध्ये हे बॅटर करताना. तर त्यासाठी अगोदर आपल्याला हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असं मिक्स केल्याने ना सगळे मसाले, तिखट वगैरे जे आपण घालतो, मीठ वगैरे, ते सुद्धा सर्व व्यवस्थित मिक्स होते. त्यानंतर इथे आपल्याला अर्धा ते पाऊण कपच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि यामध्येच आपल्याला हे सर्व भिजवून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला कांद्यामध्ये अगोदर आपण जर पीठ मिक्स केलं ना तर पाण्याचं प्रमाण कळतंय, त्यासाठी अगोदर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि या पद्धतीचं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्हाला दाखवते, या पद्धतीचं बॅटर आपलं बनलं पाहिजे की असा एक गोळा आपला व्यवस्थित असा तेलामध्ये सुटला पाहिजे. तर या पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. म्हणजे याच पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला इथे ठेवायची आहे. बघा, मी पुन्हा एकदा एक गोळा सोडून दाखवते. तर बघा, या पद्धतीने असं हे आपलं पीठ भिजवून झालं पाहिजे. तर आता इथे पीठही भिजून व्यवस्थित झालेलं आहे. याला मुरवत वगैरे ठेवायची अजिबात आवश्यकता नाही, लगेच आपण याचे भजी तळायला घेऊ शकतो. तर मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि यामध्ये आता भजी सोडून घेते. तर बघा मैत्रिणींनो, तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि त्यानंतर भजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. सुरुवातीला कडकडीत तेल गरम करायचं, नंतर आपल्याला लो फ्लेमवरती ही भजी सर्व तेलामध्ये अशी सोडून घ्यायची आहेत. म्हणजे याच्याने काय होतं की भजी व्यवस्थित तळली जातात. जर तुम्ही म्हणजे हाय फ्लेमवरती जर भजी तळली तर भजी वरून लवकर तळले जातात आणि मध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते आणि तेलही जास्त शोषून घेतात. तर ही महत्त्वाची टीप तुम्ही नक्की लक्षात घ्या. म्हणजे काय होतं याच्याने भजी अजिबात तेलकट होत नाही. त्यामुळे सुरुवातीला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं, नंतर लो फ्लेमवरती आपल्याला ही भजी यामध्ये तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत आणि त्यानंतर भजी सोडून झाल्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला भजी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहेत. नक्कीच तुम्ही या पद्धतीने करून बघा, भजी जराही तेलकट होत नाही. तर आता ही भजी आपल्याला 1-2 मिनिट व्यवस्थित एका साईडने अशी तळून घ्यायची आहेत आणि 2 मिनिटानंतर एकसारखं हलवत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. एकसारखं हलवत राहायचं आहे म्हणजे सर्व बाजूनी भजी व्यवस्थित तळली जातात. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतेय, लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. खूप छान भजी होतात, नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या कमेंटने ना मग असं नवनवीन आणि छान छान व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. तर त्यासाठी नक्कीच कमेंट करा. आणि बघा ह्या पद्धतीची अशी ही भजी झालेली आहे, जराही तेलकट होत नाही भजी. तर नक्कीच बनवून बघा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या जो हा व्हिडिओ आहे त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.